बीड जिल्हा शल्यचिकित्सकांना निलंबित केलं जाणार आहे. डॉक्टर अशोक थोरात यांचं तातडीनं निलंबन केलं जाणार आहे. आरोग्यमंत्री Prakash Abitkar यांनी विधानसभेमध्ये ही घोषणा केली आहे. कोरोना काळातला भ्रष्टाचार प्रकरणामध्ये ही कारवाई होणार असल्याचं कळतंय. बीडमधून ही मोठी बातमी, जिल्हा शल्यचिकित्सकांना आता निलंबित केलं जाणार आहे. डॉक्टर अशोक थोरात यांचं तातडीनं निलंबन केलं जाणार आहे. आरोग्यमंत्री Prakash Abitkar यांनी विधानसभेमध्ये या संदर्भातली घोषणा केली आहे.
ही लक्षवेधी बीडचे जे सिव्हिल सर्जन आहे डॉक्टर अशोक थोरात यांच्याबद्दल आहे. कोविडच्या काळामध्ये अक्षरशः लोकांचा त्यांनी फायदा घेतला, जेव्हा लोकांना काहीच हे नव्हतं त्यांनी ॲडव्हान्टेज घेतला आणि एवढ्या प्रचंडपणे लोकांना त्रास झाला, जिल्ह्यातल्या लोकांवर अन्याय झाला, त्यांना परत आणून, तर अध्यक्ष महोदय तुम्ही त्यांना सस्पेंड करणार का, ही माझी इकडे मागणी आहे आणि प्रश्न आहे.
प्रश्न प्रश्न प्रश्न. चला मंत्री महोदय,
धन्यवाद.
हे जे जिल्हाधिकारी सॉरी सिव्हिल सर्जन जे बीड आहेत त्यांना आपण सस्पेंड करतोय आणि सस्पेंड करून तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये जे काय एकूण सगळ्या विभागीय चौकशीसाठी सुद्धा खूप उशीर झालाय तो सुद्धा तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये पूर्ण करून ज्याच्यात ह्याच्यातले जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई, गुन्हे आवश्यक असतील तर शासकीय कारवाई होईल.
चला पुढे पुढे सस्पेंड झाले ते.
Zee twenty-four Taas.